Sangmner तालुक्यातील कनोली येथील माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कनोली विद्यालयामध्ये बालदिंडी आणि वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अनेक मुलांनी आणि मुलींनी पारंपरिक वारकरी वेश परिधान करून आणि हातात टाळ, मृदुंग घेऊन दिंडीत सहभाग घेतला. लेझिम आणि झांज पथकाने सर्वांचे मन वेधून घेतले. विठू नामाचा जयघोष करत दिंडी कनोली वरून कनकापूर येथे नेण्यात आली. कनकापूर ग्रामस्थांनी दिंडीचे भव्य स्वागत केले. विठ्ठल रुक्मिणी बनलेल्या मुलांचे पूजन करण्यात आले. कनकापूर ग्रामस्थांनी सर्वांसाठी अल्पोपहाराचे नियोजन केले. यावेळी कनकापूर गावच्या सरपंच सौ ज्योती पचपिंड, पोलीस पाटील संतोष शिंदे, आबा शिंदे, उपसरपंच लहाणू शिंदे, स्कूल कमिटी अध्यक्ष सीताराम वरपे, साखर कारखाना संचालक मीनानाथ वरपे, कनोली गावचे पोलीस पाटील वरपे, व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिवाजी वरपे, ग्रामपंचायत सदस्य बंडू वरपे, अमृतवाहिनी बँकेचे संचालक शिवाजी जगताप, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य गौतम जगताप, दूध संस्था संचालक राजू वरपे, मदन वरपे, ज्ञानदेव वरपे, मस्तान शेख तसेच कनोली व कनकापूर परिसरातील ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. सूत्रसंचालन थोरात सर यांनी केले तर आभार प्राचार्य वरपे के. एम. सर यांनी मानले. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
आज कनोली महाविद्यालयाची दिंडी या ठिकाणी आलेली आहे. तर आज माझ्या गावामध्ये खरोखर पंढरपूर अवतरलेलं आहे. तर मी सरांना विनंती करते की दरवर्षी आमच्या गावामध्ये ही दिंडी त्यांनी आणावी आणि आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून नाश्त्याचं थोडंसं नियोजन केलेलं आहे आणि सर्व बालगोपाळांचे चरण स्पर्श माझ्या गावाला लागले. तर या सर्व चरण स्पर्श लागले माझ्या गावात. मी एवढं सांगू इच्छिते, सर्व माझ्या गावाच्या लोकांना सुख समृद्धी आणि यांचं पुढील आयुष्य धन सगळं भरभराटीचं जावो. आणि माझ्या कनकापूर ग्रामस्थांच्या वतीनं सांगू इच्छिते की या बालगोपालांना चांगलं शिक्षण घेऊन हे बालगोपाळ फार उच्च पदावर जावोत आणि यांना कधीही विनाशकाली विपरीत बुद्धी, हे पांडुरंगा यांना विनाशकाली विपरीत बुद्धी कधीही येऊ देऊ नको. तर मी सर्व शिक्षकांचं, सर्व मान्यवरांचं, माझ्या गावातील सर्व ग्रामस्थांचं, सर्वांचं अभिनंदन करते, सर्वांचं स्वागत करते. आणि मी सुद्धा कनोली महाविद्यालयातच शिक्षण घेतलेलं आहे. माझं माहेर सुद्धा कनोलीच आहे, म्हणून तर मग मी सर्वांचं अभिनंदन करते आणि आभार मानते. धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना रामकृष्ण हरी. या कनकापूर गावचे सरपंच आणि आपल्या विद्यालयाची माजी विद्यार्थिनी आणि ज्योतिताई पचवी, तसेच या गावचे पोलीस पाटील, आपल्या विद्यालयाचा माजी विद्यार्थी संतोष शिंदे, आबासाहेब शिंदे, सर्वच कार्यकर्ते, सर्वच ग्रामस्थ, सर्व भगिनी, आम्ही मागच्या वर्षी आमची दिंडी या ठिकाणी आली होती. ज्योतिताईने मला सांगितलं सर्वांना की पुढच्या वर्षी दिंडी अगोदर आम्हाला कळवा आणि त्यानुसार आम्हाला नियोजन करता येईल, अशा प्रकारे आम्हाला ज्योतिताईने सांगितलं आणि त्यानुसार आम्ही ते नियोजन केलं आणि आम्ही त्यांना तसा संपर्कही केला. आता आध्यात्मिक कार्याबरोबर आपण जे शिक्षण घेतो त्यामध्ये अनेक प्रकारचे नैतिक मूल्य विद्यार्थ्याच्या अंगी रुजली जातात. ती नैतिक मूल्य विद्यार्थ्याच्या अंगी रुजली जाता जाता त्या विद्यार्थ्याला आध्यात्मिक शिक्षण सुद्धा थोडंफार मिळालं पाहिजे, या दृष्टिकोन ठेवून आम्ही या दिंडीचं आयोजन केलं. आणि आम्ही परवाच वृक्षारोपण केलं खंडोबा मंदिर या ठिकाणी. की झाडांचं महत्त्व अत्यंत चांगलं आहे, झाडामुळे ऑक्सिजन मिळतो. आम्ही वृक्षदिंडीचं या ठिकाणी आयोजन केलं. आमचे सर्व शिक्षक शिक्षिका त्यांच्यामध्ये चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला, विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला आणि आमची दिंडी आपल्या कनोली गावातून इकडे निघाली आणि या सर्वच ग्रामस्थांनी आमच्या वाटेवर अत्यंत चांगल्या प्रकारचं या दिंडीचं, या बालगोपाळांचं अत्यंत चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. त्याबद्दल मी आपल्या सर्वच कनोली ग्रामस्थांच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने, आपल्या कनकापूर ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो की आपण आमच्या या सर्वच या बालगोपाळांचं आपण अत्यंत चांगल्या प्रकारचं स्वागत केलं, चांगल्या प्रकारच्या ठिकाणी आम्हाला अल्पोपहार दिला आणि आपल्या या सर्वच कार्यकर्त्यांनी, कनकापूरच्या सर्व ग्रामस्थांनी आमच्या या दिंडीचं अत्यंत चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आताच परस्परांनी सांगितलं की या विद्यार्थ्यांना आम्ही आता घरी लावण्यासाठी झाडं देणार आहोत. त्या विद्यार्थ्यांनी त्या घरी त्या झाडाचे चांगल्या प्रकारे जोपासना करायची आहे.
त्याची निगा राखायची आहे. पालकांनी सुद्धा त्याला अत्यंत चांगल्या प्रकारचे सहकार्य करायचं आहे. आपले कनकापूरचे ग्रामस्थ हे आपल्याला नेहमीच अत्यंत चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. इथून पुढे ते आपल्याला अशाच प्रकारचे सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, सर्व ग्रामस्थ असतील, या सर्व सहकारी संस्थांचे पदाधिकारी असतील, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्यांचा सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व कॉलेज, सर्व कनकापूर गावातील सर्व सहकारी संस्था, सर्व ग्रामस्थ, सर्व आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माजी विद्यार्थी, या सर्वांचं पुन्हा एकदा मी विद्यालयाच्या वतीने स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांचं आपण या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारची या ठिकाणी सेवा देऊ केली, त्याबद्दल मी सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर विद्यार्थ्यांना सूचना आहे.